माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या बाळीवेसमधील एका जुन्या घराचा काही भाग बुधवारी रात्री अचानक कोसळला. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानगरपालिका आपत्कालीन विभाग आणि अग्निशामक दलाच्या पथकाने तत्काळ कारवाई करून आजोरा आणि वाहने बाजूला काढली. बाळीवेस चौकामध्ये समोर असलेल्या जुन्या घराचा जिना आणि इतर काही भाग अचानक कोसळला. हे घर धोकादायक असल्याबाबत यापूर्वी देखील नोटीस दिले होते. महापालिका आपत्कालीन विभाग आणि अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. अग्निशामक दलाने आजोऱ्याखाली असलेली वाहने बाहेर काढली. आपत्कालीन यंत्रणेने आजोरा पत्रे वासे बाजूला काढले. त्यानंतर रस्ता पूर्ववत सुरू करण्यात आला. त्यावेळी पोलीसही दाखल झाले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कमिशनर अभियंता रोहित हारके आणि कोकरे यांनी आवश्यक ती कारवाई केली. अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अधीक्षक अच्युत दुधाळ यांच्या माध्यमातून पथकाने ही कारवाई केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.